नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमे तिथीला vatsawitri पौर्णिमा साजरी केली जाते. स्त्रिया या दिवशी वडाची पूजा करतात. यामागचं कारण म्हणजे जन्मोजन्मी हाच पती मिळावा. या दिवशी प्रत्येक स्त्री अनेक प्रकारचे साज शृंगार करते. हे साज शृंगार करत असताना आपण कोणत्या रंगाचे साज शृंगार करावेत किंवा कोणत्या रंगाची वस्त्रे परिधान करावीत, कोणत्या रंगाचे दागदागिने परिधान करावेत, यामध्ये देखील आपल्या शास्त्रात काही नियम आहेत. तर रंगांचा विचार करत असताना काही रंग शुभ मानले जातात तर काही रंग अशुभ देखील मानले जातात. तर ते कोणते आहेत रंग आणि आपल्याला नकारात्मकता टाळण्यासाठी आपण कोणत्या रंगांची वस्त्रे परिधान करायची नाहीत किंवा वटपौर्णिमेच्या पूजेच्या वेळेस आपण कोणत्या रंगाची साडी परिधान करायची याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, ही माहिती पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर काही महिला वटपौर्णिमा सणासाठी नवीन साडी खरेदी करतात किंवा काही महिला आपल्याकडे घरी असणाऱ्या साड्या परिधान करतात. तर त्या साड्या नेसण्यापूर्वी आपण काय काळजी घेऊ शकतो? तर मैत्रिणींनो, आपण आपल्याकडे जर असलेल्या साड्या नेसत असू तर आपण काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे जी साडी आपण मासिक धर्मात नेसली असेल किंवा आपण सुतकामध्ये ती साडी नेसली असेल तर वटपौर्णिमे दिवशी ही साडी आपण नेसायची नाही. ही काळजी तेवढी आपण अवश्य घ्यायची आहे. तर आता आपण पाहूया की वटपौर्णिमे दिवशी आपण कोणत्या पाच शुभ रंगाच्या साड्या आपण परिधान करू शकतो आणि त्या साड्या नेसून आपण पूजन करू शकतो. तर पहिला आणि शुभ महत्त्वाचा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल रंग. वटपौर्णिमे दिवशी आपण लाल रंगाची साडी अगदी नेसू शकतो. हिंदू धर्मानुसार लाल रंग अगदी उत्साह, उमंग आणि धैर्याचं प्रतीक आहे. तसेच लाल रंग तीव्रतेचं देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचं प्रतीक आहे. आपल्या देवीला म्हणजेच महालक्ष्मीला देवीला देखील लाल रंग खूप आवडतो. महालक्ष्मी देवी लाल रंगाचे वस्त्र परिधान करते आणि कमळावर विराजित असते. तसेच आयुष्यातील प्रगतीशी संबंधित देखील लाल रंग शुभ मानला जातो. म्हणून आपण वटपौर्णिमे दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकता. त्याचप्रमाणे लाल किंवा हिरवा रंगाच्या बांगड्या देखील परिधान करू शकता. याचप्रमाणे मैत्रिणींनो, दुसरा रंग आहे म्हणजे तो हिरवा. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग आपल्याला व्यापार आणि रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो. हा रंग एकांताचा निर्देशक आहे. सर्वसाधारणपणे हिरवा रंग आवडणारी व्यक्ती निसर्गप्रेमी असतात. हिरव्या रंगाला शास्त्रात देखील खूप महत्त्व आहे. हा रंग शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच हा रंग वटपौर्णिमे दिवशी शुभ मानून आपण हा रंग परिधान करू शकतो. तिसरा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा महिलांचा शक्यतो आवडताच रंग आहे. प्रत्येक स्त्रीकडे गुलाबी रंगाची साडी असतेच असते.
गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. हा रंग आनंदाचं प्रतीक आहे. गुलाबी रंग परिधान केल्यावर आपल्या आयुष्यात शांती आणि समस्या नसलेलं आपल्याला आयुष्य जाणवतं. या रंगामुळे एकटेपणा देखील जाणवत नाही. म्हणून ही मैत्रिणींनो, गुलाबी रंग हा तितकाच शुभ आहे. हा रंग नेसून तुम्ही वडाची पूजा करू शकता. चौथा रंग म्हणजे केसरी रंग. असे म्हणतात की भगवा रंग हा ज्ञान, त्याग, पवित्रता, शौर्य आणि धैर्याचे प्रतीक आहे, जे हिंदू धर्माचा मूलभूत घटकांपैकी एक रंग आहे. हा रंग अंधकार आणि वाईट गोष्टींचा नाश करतो. त्यामुळे या रंगाची साडी नेसून देखील तुम्ही पूजा करू शकता. हा रंग देखील पाच रंगांपैकी एक शुभ रंग आहे. मग मैत्रिणींनो, वटपौर्णिमे दिवशी आपण पाचवा रंग कोणता नेसायचा आहे, तर तो पाचवा रंग म्हणजे पिवळा रंग. हा अत्यंत शुभ रंग मानला जातो. मैत्रिणींनो, पिवळा रंग आपण वटपौर्णिमे दिवशी नेसला तर आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील मिळतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे गुरुग्रह बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अगदी अहिंसा, प्रेम व ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक तेज देखील वाढवतो. म्हणून या रंगाची साडी आपण वटपौर्णिमे दिवशी नक्कीच नेसू शकतो. मैत्रिणींनो, तुम्ही यापैकी कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता आणि वटपौर्णिमेचे पूजन करू शकता. त्याचबरोबर अगदी या साड्या नसतीलच तर तुम्ही आकाशी किंवा जांभळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता. तर मैत्रिणींनो, आता आपण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत, ते म्हणजे आपण कोणत्या रंगाच्या साड्या नेसून आपण वडपूजा करायची नाही. तर अतिशय महत्त्वाचा रंग म्हणजे काळा रंग. आपण काळ्या रंगाची साडी अजिबात नेसायची नाही. काही स्त्रियांकडे अशा प्रकारच्या साड्या असतात की त्या साड्या लाल रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या असतात, पण त्यावर काळ्या रंगाची डिझाईन किंवा काळ्या रंगाची एम्ब्रॉयडरी केलेली असते. तर काही जण असं विचारतात की आम्ही अशा प्रकारची साडी नेसली तर चालेल का? तर मैत्रिणींनो, अशा प्रकारची साडी देखील आपण नेसायची नाही. म्हणजेच काळा रंग असलेली कोणतीही वस्त्र आपण परिधान करायची नाही किंवा त्या एखाद्या साडीवर काळा रंगाची डिझाईन असली तरी आपण ती साडी परिधान करायची नाही. किंवा काही मैत्रिणींकडे असंही असतं की साडीवरती मॅचिंग काळे ब्लाऊज असते, तर आम्ही त्या साडीवरचे काळे ब्लाऊज घातले तर चालेल का? तर मैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की काळा रंग हे नकारात्मकतेचं प्रतीक आहे. काळा रंग हा कोणत्याही शुभ कार्याला नेसला जात नाही किंवा काळ्या रंगाचं कोणतंही वस्त्र परिधान करून देवाचं पूजन केलं जात नाही. काळा रंग वापरून पूजन करणाऱ्या येणार करण्यात येणाऱ्या देवांचे पूजन वेगळेच असते. तर आपण शुभ कार्यासाठी किंवा वडपूजेसाठी आपण काळा रंग अजिबातच परिधान करायचा नाही. तर मैत्रिणींनो, आपण दुसरा रंग कोणता परिधान करायचा नाही, तर त्या दिवशी आपण पांढऱ्या रंगाचं देखील कोणतंही वस्त्र म्हणजेच साडी परिधान करायची नाही किंवा साडीचा रंग पांढरा असला आणि त्यावर कोणत्याही इतर कलरची डिझाईन असली तरी देखील आपण ते वस्त्र परिधान करायचं नाही किंवा पांढऱ्या रंगाचं ब्लाऊज देखील घालायचं नाही. त्याचप्रमाणे आपण काळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बा बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. त्याचप्रमाणे आपण लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्कीच घालू शकतो. हे दोन कलर जर तुम्ही टाळले तर अगदी आपण केलेल्या पूजेचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल. काळा रंग नकारात्मकतेचं प्रतीक असल्यामुळे आपण काळा रंग वटपौर्णिमे दिवशी अजिबातच घालायचा नाही. त्याचप्रमाणे डार्क निळा रंगाचं देखील आपण घालायचं नाही. आपण हे रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी आपण परिधान करू शकतो, पण हे जे पाच रंग दिलेले आहेत ते रंग आपण परिधान करून ज जर पूजन केले तर आपल्याला पूजेचे फळ अतिशय चांगले मिळेल. तर मैत्रिणी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.